प्रश्न आहे बघा, नुकतेच मंत्री धनंजय मुंडे यांच्या पदाचा राजीनामा घेण्यात आला आहे. त्यांच्याकडे कोणतं मंत्रिपद होतं? तर बघा, अन्न पाणी पुरवठा मंत्री होते. बघा, ते कोण होते? अन्न पाणी पुरवठा मंत्री. लक्षात ठेवायचे, धनंजय मुंडे यांच्या पदाचा राजीनामा घेण्यात आला, अन्न व पाणी पुरवठा मंत्री होते. कविश्रेष्ठ कुसुमाग्रज स्मृती पुरस्कार हा कोणाला जाहीर झाला? तर डॉक्टर अरुणा ढेरे यांना हा जाहीर झालेला आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, बार काउन्सिल ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर मनन कुमार मिश्रा यांची या ठिकाणी नियुक्ती झाली आहे. कोणाची? मनन कुमार मिश्रा यांची. भारतामधील काय प्रश्न बघा, भारतामधील महिला उद्योजकतेला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या मंत्रालयाने स्वावलंबनी उपक्रम सुरू केला आहे? तर कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय. देशातील पहिली रोबोटिक सर्जरी कोणत्या ठिकाणी करण्यात आली? नागपूर या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कुठं? नागपूर या ठिकाणी. चालू आर्थिक वर्षाचा ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीमध्ये भारतातील FDI किती अब्ज डॉलर आला आहे? तर 10.9 अब्ज डॉलरवर आला आहे. चिली ओपन 2025 टेनिस स्पर्धेमध्ये पुरुष दुहेरीचं विजेतेपद कोणी जिंकलं आहे? तर त्याच्यानंतर रिथिविक बोलीपल्ली आणि निकोलस बेरिएंटोस यांनी हे जिंकलं आहे. जागतिक वन्यजीव दिवस कधी साजरा करण्यात आला? तर 3 मार्चला या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे. कधी? 3 मार्चला. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर काय बघा, UIDAIचे प्रमुख कोण बनले आहे? तर आपल्या सर्वांना माहिती आहे हे कोण आहेत बघा. UDI म्हणजे आधार कार्ड संदर्भामध्ये आहेत आणि याचे नवीन प्रमुखसुद्धा बनले आहेत तर भुवनेश कुमार. भुवनेश्वर कुमार नाही, भुवनेश्वर कुमार क्रिकेटमध्ये आणि भुवनेश आणि भुवनेश्वर वेगवेगळे नाव आहेत. तर बघा, याचा लॉंग फॉर्म काय होतो? पेपरला लॉंग फॉर्मसुद्धा विचारला जातो, त्यामुळे सगळ्यांनी आपले डोळे उघडे करून पाहायचं आहे. तर बघा, Unique Identification Authority of India हे काय बघा, UDAIचा लॉंग फॉर्म आहे. तर बघा, स्थापना झालेली आहे 28 जानेवारी 2009ला. आणि सगळ्यांना माहिती आहे बघा, आपल्याला आधार कार्डचा फोटो कसा येतोय. सगळ्यांनी आधार कार्डचा फोटो बघायचा आहे, कधी पण पाहायला गेली तेच ओरिजिनल फोटो आहे आपला. तर बघा, स्थापना 28 जानेवारी 2009ला. वैधानिक हे काय बघा बॉडी आहे. उद्देश काय बघा, युनिक आयडेंटिफिकेशन नंबर म्हणजे सगळ्या भारतीयांना याचा नंबर देणे. आधार ही बघा जगातील सर्वात मोठी बायोमॅट्रिक प्रणाली. पहा, आधार नंबर किती असतो अंकीचा? तर 12 अंकीचा आधार नंबर असतो बघा. तर बघा, 12 अंकी आधार नंबर असतो. सगळ्यांनी एक टार्गेट ठेवा की मी माझ्या जिंदगीमध्ये अकाउंट बॅलन्समध्ये बघा 12 अंकी आकडा आणणार आहे. 12 अंकी आकडा <laughs> नक्की आणा. निदान या ठिकाणी तुम्ही आत्ता लिहून तरी ठेवा कमेंटमेंट करून की मी आपल्या आयुष्यामध्ये 12 अंकी अकाउंट बॅलन्स कमवणार आहे. कारण की आपण आत्ताच विचार नाही केला तर आपल्या खात्याच एक महिने बघा मराठीमध्ये विहिरीतच नाही ते पोऱ्यात कुठून येणार, बरोबर आहे की नाही? 12 आकडी आपल्याला अकाउंट बॅलन्स आणायचा आहे. तर बघा, पुढचा प्रश्न पाहूयात. तर आता या ठिकाणी जर पाहिलं तर नुकत्याच जे काही नियुक्त्या झालेल्या आहेत त्या नियुक्त्या आपण पाठ करूयात. तर बघा, अमरप्रीत सिंग हे भारतीय हवाई दलाचे कोण आहेत पहा, प्रमुख आहेत. दिनेश कुमार त्रिपाठी हे भारतीय नौदलाचे प्रमुख बनलेले आहेत. उपेंद्र द्विवेदी भारतीयाचे सेना प्रमुख आहेत. बघा, राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा कोण आहेत? तर विजया रहाटकर, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. महाराष्ट्राच्या मुख्य सचिव नुकतेच बनलेत बघा सुजाता सौनिक, आलं लक्षात. आणि महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला. हे सगळं महत्त्वाचे पॉईंट आहे, सगळ्यांनी लिहून ठेवा. पुढचा प्रश्न आपके स्क्रीन के ऊपर ये रहा. परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र देशात कितव्या स्थानावर आहे? परकीय गुंतवणुकीमध्ये तर महाराष्ट्र हे पहिल्या स्थानावर आहे परकीय गुंतवणुकीमध्ये. लक्षात ठेवायचं आहे, राज्यामध्ये जे काही विदेशी गुंतवणुकीचं जे काही वार्षिक सरासरी आहे ती 95% गुंतवणूक अवघ्या 6 महिन्यामध्ये झाली बघा. 95% जी काही गुंतवणूक आहे ती अवघ्या 6 महिन्यामध्ये करण्यात आली बघा. 6 महिन्यामधील परदेशी गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र हे पहिल्या नंबरला आहे. अवघ्या 6 महिन्यामध्ये 1,13,236 कोटी रुपये इतकी परकीय गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे, हे पण लक्षात ठेवायचं आहे. आणि या ठिकाणी आपल्यासमोर बघा ढळढळीत दिसतंय की परकीय गुंतवणुकीमध्ये देशातील राज्याची क्रमवारी, पहिल्या स्थानावर हम, दुसऱ्या स्थानावर कर्नाटक, तिसऱ्या स्थानावर गुजरात, चौथ्या स्थानावर दिल्ली आणि पाचव्या स्थानावर तमिळनाडू. तर आपल्या सर्वांना माहिती आहे बघा, महाराष्ट्र राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली होती. मुख्यमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस आहेत. राज्यपाल बघा लक्षात ठेवा CP Radhakrishnan. राजधानी कोणती आहे? मुंबई पहा. उपमुख्यमंत्री कोण आहेत? तर दोन आहेत आपले, सर्वांना माहिती बघा, एकनाथ शिंदे आणि अजित पवार. पुढचा प्रश्न एकदम सोपा आहे बघा, कुंभमेळा कोणत्या ठिकाणी आयोजित होणार आहे? तर लक्षात ठेवायचे प्रयागराज. प्रयागराजमध्ये बघा कुंभमेळा आपल्या सगळ्यांना आयोजित केलेला आहे. तर सगळ्यांनी या ठिकाणी हजर राहा तिथं. तर बघा कुंभमेळा 2025, तर कुंभमेळा आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा भरतो बघा नाशिकमध्ये, परंतु या ठिकाणी जर पाहिलं आता 2025चा प्रयागराज उत्तर प्रदेशमध्ये या ठिकाणी आयोजित केलेले आहे बघा. गंगा आणि यमुनेच्या संगमावर, आलं लक्षात, गंगा आणि यमुनेच्या संगमावर आयोजन बघा 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी 2025 दरम्यान असणार आहे बघा. यामध्ये किती भाविक असणार आहेत? तर 40 ते 45 कोटी भाविक भक्तांची या ठिकाणी बघा हजेरी लागणार आहे बघा. कुंभ आणि महाकुंभमधला फरक जर पाहिला तर कुंभमेळा बघा दर 12 वर्षांनी 4पैकी एका ठिकाणी भरतो बघा. तर अर्ध कुंभमेळा दर 6 वर्षांनी हरिद्वार आणि प्रयागराज या ठिकाणी होतो. दर 12 वर्षांनी पूर्ण कुंभ होतो आणि 12 पूर्ण कुंभ नंतर महाकुंभ साजरा केला जातो. यावेळी बघा प्रयागराजमधील कुंभमेळ्याला महाकुंभ म्हणून संबोधलं जाते बघा. काय म्हटलं जातंय? महाकुंभ म्हणून. उत्तर प्रदेशबद्दल जर पाहिलं तर उत्तर प्रदेश ची स्थापना 24 जानेवारी 1950ला झालेली आहे. किती? 24 जानेवारी 1950ला. मुख्यमंत्री सगळ्यांना माहिती आहे बघा योगी आदित्यनाथ आहेत. राज्यपाल बघा आनंदीबेन पटेल आहे.
राजधानी कोणती आहे? लखनौ. आणि आपल्याला प्रश्न विचारला लखनौ हे कोणत्या नदी किनारी वसलेलं आहे? तर गोमती नदी किनारी वसलेलं आहे बघा. सेंट्रलच्या पेपरला म्हणजे TCS विचारतोय प्रश्न. पुढचा प्रश्न बघा, भारतामधील आणि राज्यामधील पहिलं आदिवासी बघा, आपल्या भारतातील तिसरं, भारतातील कितवं? तिसरं आणि आपल्या महाराष्ट्र राज्यामधील पहिलं आदिवासी विद्यापीठ कोणत्या ठिकाणी स्थापन होणार आहे? तर नाशिक जिल्ह्यामध्ये बघा हे स्थापन होणार आहे बघा. कुठं? नाशिक जिल्ह्यामध्ये. लक्षात ठेवायचं आहे. घोषणा काय असणार आहे? याची जी काय घोषणा आहे बघा राज्यपालांनी केलेली बघा, राज्यपाल लक्षात ठेवायचं. भारतामध्ये फक्त 2 कार्यरत आदिवासी विद्यापीठ आहेत बघा. पहिले बघा इंदिरा गांधी राष्ट्रीय आदिवासी विद्यापीठ मध्य प्रदेशमध्ये, MPमध्ये पहा. त्यानंतर केंद्रीय आदिवासी विद्यापीठ आंध्र प्रदेशमध्ये बघा. सगळे पॉईंट लक्षात आले. पुढचा आहे बघा, देशातील पहिला काचेचा पूल कोणत्या ठिकाणी चालू केला? आता काचेचा पूल चालू केलेला आहे तो केला बघा तमिळनाडूमध्ये. लक्षात ठेवा, तमिळनाडूमध्ये. ठिकाण कुठे आहे बघा? तमिळनाडूतील कन्याकुमारीच्या काठावर देशातील पहिला बघा पूल उभारण्यात आलेला आहे. पुलाची लांबी किती बघा? 77 मीटर आहे आणि 10 मीटर रुंदीचा पूल आहे बघा. लक्षात ठेवायचं आहे. याचं जे काय बघा विवेकानंद स्मारक ते तिरुवल्लूर या दरम्यान हा बांधण्यात येणार आहे पहा. उद्घाटन बघा तमिळनाडूचे मुख्यमंत्री MK Stalin. कोण आहेत बघा? तमिळनाडूचे मुख्यमंत्री MK Stalin यांच्या हस्ते करण्यात येणार आहे बघा. तमिळनाडू राज्याची जी काही स्थापना आहे ती 1 नोव्हेंबर 1956ला झाली. मुख्यमंत्री MK Stalin, राज्यपाल आहेत बघा RN Ravi. राजधानी कोणती बघा? चेन्नई. पुढचा प्रश्न आहे बघा, सावित्रीबाई फुले यांची जयंती केव्हा साजरी केली जाते? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे बघा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जी काय जयंती बघा ही 3 जानेवारीला आणि बालिका दिवस म्हणून सुद्धा या ठिकाणी ओळखला जातो. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना विनम्र अभिवादन. बघा ज्या काही मुली आहेत बघा त्यांच्यामुळेच या ठिकाणी शाळेमध्ये जात आहेत बघा, कारण की त्यावेळेस बघा भरपूर विरोध होत होता मुलींना शिक्षणासाठी. बघा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या मुख्याध्यापिका आहेत आणि पहिल्या स्त्री शिक्षिका आहेत. तर लक्षात ठेवायचं आपल्याला सगळं. तर बघा 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बालिका दिन आणि महिला मुक्ती दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. लक्षात ठेवायचं आहे. आणि पेपरला बघा सावित्रीबाई फुले यांचा जन्म विचारला जातो कोणत्या ठिकाणी झाला, तर नायगाव सातारा या ठिकाणी 3 जानेवारी 1831ला झालेला आहे बघा. 3 जानेवारी 1831ला. आता पोलीस भरतीला तारखा पण विचारतात बघा, साल पण विचारतात आणि तारखा पण विचारतात. त्यामुळे आपल्याला सगळ्या डीपमध्ये अभ्यास असणं खूप गरजेचं आहे, नाही तर आपण या ठिकाणी मागं पडतो. तर तुमचा एक मार्क या ठिकाणी खिशामध्ये घालून ठेवा की 3 जानेवारी 1831ला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला. कुठं झाला? नायगाव सातारा या ठिकाणी, म्हणजे साताऱ्यातलं नायगाव. आणि त्यांचं निधन बघा 10 मार्च 1897ला पुण्यामध्ये झालं. त्यांच्या पतीचं नाव होतं बघा ज्योतिराव फुले.
मुलींची पहिली शाळा सुरू केली होती. भारतामधील पहिल्या महिला शिक्षिका. यांचं साहित्य जर पाहिलं तर बावन कशी, त्यानंतर सुबोध रत्नाकर आणि काव्य फुले यांची काय बघा ग्रंथसंपदा आहे. आणि आपल्याला माहीत पाहिजे जे काही आपले महात्मा फुले आहेत बघा, त्यांचीसुद्धा ग्रंथसंपदा भरपूर आहे बघा. त्यानंतर एक महत्त्वाचा पॉईंट आहे की महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस केव्हा असतो? तर आपल्या सगळ्याला माहीत पाहिजे 2 जानेवारीला असतो बघा. 21 ऑक्टोबरला नसतो, 2 जानेवारीला. 21 ऑक्टोबरला काय असतो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा आत्ताच्या आत्ता व्हिडिओ पॉज करून, कारण की पोलीस भरतीला भरपूर वेळा रिपीट झालेला आहे बघा महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस. तर आपल्याला माहिती आहे भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी बघा महाराष्ट्र पोलीस दलाला ध्वज प्रदान केला होता. त्या दिवसापासून दरवर्षी 2 जानेवारी हा पोलीस स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो. स्थापना झाली होती 2 जानेवारी 1961ला. ब्रीदवाक्य बघा, सदरक्षणाय खलनिग्रहणाय, म्हणजे सज्जनांचं रक्षण दुर्जनांचा नायनाट. मुख्यालय बघा मुंबईमध्ये. पोलीस महासंचालक कोण आहेत? आपले रश्मी शुक्ला आहेत. आपले एकूण 12 पोलीस आयुक्तालय आहेत. आलं लक्षात? जिल्हा पोलीस घटक 34 आहेत आणि पोलीस परिक्षेत्र किती आहेत बघा, 8 पोलीस परिक्षेत्रे आहेत. आलं लक्षात? त्यानंतर बघा राष्ट्रीय बाल पुरस्कार 2024साठी किती मुलांची निवड करण्यात आली होती? तर या ठिकाणी बघा 17 मुलांची निवड करण्यात आली होती. राष्ट्रीय बाल पुरस्कार 2024मध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यामधील किती मुलांचा समावेश आहे? तर 2 मुलांचा या ठिकाणी समावेश आहे. भारत देशाच्या महसूल सचिवपदी कोणाची निवड करण्यात आली? अतिशय महत्त्वाचा प्रश्न बघा, अरुणीश चावला. आलं लक्षात? भारत सीमेवर कोणत्या नदीवर चीन जगातील सर्वात मोठं धरण बांधणार आहे? तर ब्रह्मपुत्रा. भारत सीमेवर कोणत्या नदीवर? ब्रह्मपुत्रा नदीवर बांधणार आहे. वॉल स्ट्रीट जर्नलने 2025साठी कोणत्या राज्याला ग्लोबल डेस्टिनेशन म्हणून नाव दिलं? तर मध्य प्रदेश. लक्षात ठेवायचं, याला ग्लोबल डेस्टिनेशन म्हणून नाव दिलेलं आहे बघा. एसाके काय बघा, एसाके वालू एके, एसाके वालू एके यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे? तर टोंगा. त्यानंतर बघा मनिका जैन यांची कोणत्या देशातील भारताचे राजदूत म्हणून निवड झाली? तर माल्डोवा. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने, काय प्रश्न आहे, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने राष्ट्रपर्व वेबसाईट आणि मोबाईल ॲपचा शुभारंभ केला आहे? तर संरक्षण मंत्रालय. कोणता देश हा सर्वाधिक वृद्ध व्यक्तींचा देश बनलेला आहे? तर दक्षिण कोरियामध्ये बघा सगळ्यात जास्त या ठिकाणी म्हातारे माणसं आहेत बघा, लक्षात ठेवायचं आहे म्हातारे माणसं. नेक्स्ट आहे बघा, कोणता देश हा सर्वात जास्त, आत्ताच बघितलं, वासुदेवन नायर यांचं नुकतंच निधन झालं, तर ते कोण होते? तर हे लेखक होते बघा, कोण? वासुदेवन नायर. मेलबर्न क्रिकेट क्लबने भारताच्या कोणत्या माजी क्रिकेटपटूला मानद सदस्यत्व बहाल केलं आहे? तर सचिन तेंडुलकर. लक्षात ठेवायचं आहे मेलबर्न क्रिकेट क्लबने.
फ्युचर लीडर ऑफ, काय प्रश्न आहे? Future Leader of One Asia पुरस्कार जिंकणारा पहिला भारतीय अभिनेता कोण ठरला आहे? तर आयुष्मान खुराना. कोण खुराना? आयुष्मान खुराना. आलं लक्षात? डॉलरची किंमत किती रुपये झाली असून हा सर्वाधिक सर्वकालिक नीचांक ठरला आहे? तर बघा, 85.50 रुपये, सगळ्यात खाली. नेक्स्ट बघा, कोणतं राज्य हे 100% नळाद्वारे पाणी देणारं पाचवं हर घर जल राज्य ठरलं आहे? तर पंजाब. एशियन यूथ आणि ज्युनियर वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2024मध्ये भारताने एकूण बघा 33 पदके जिंकलेली आहेत. आलं लक्षात? एशियन यूथ आणि ज्युनियर वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2024चं आयोजन दोहा, लक्षात ठेवायचं आहे, दोहा हा जो काही देश आहे बघा, या ठिकाणी करण्यात आलं होतं. डॉक्टर मनमोहन सिंग, बघा, अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे बघा. नुकतेच आपल्या भारताचे जे काही पंतप्रधान होते बघा, डॉक्टर मनमोहन सिंग यांचे जे काही निधन झालेले आहे बघा नुकतंच आणि त्यांच्या संदर्भामध्ये हा प्रश्न आहे बघा. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या आत्मकथेचं नाव काय आहे? तर चेंजिंग इंडिया. आलं लक्षात? Changing India. RBIने वित्तीय क्षेत्रामध्ये AIचा वापर करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली? तर पुष्पक भट्टाचार्य. AI म्हणजे काय? Artificial intelligence. पुढचा प्रश्न आहे बघा.